अजय लेले यांच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आपण आरती रानडे नावाचा एक कॉन्टॅक्ट वाढवला, हे आपण यापूर्वी पाहिलेले आहे. आता या अजय लेले यांच्या अकाउंटमध्ये जी कॉन्टॅक्ट लिस्ट आहे त्याच्यामध्ये आरती रानडे हा एक किंवा एकच कॉन्टॅक्ट आहे आणि या अदर कॉन्टॅक्ट्समध्ये राजेंद्र मंत्री पन्नास हा एक कॉन्टॅक्ट आहे, परंतु हा कॉन्टॅक्ट आपण सेव्ह केला नाही आहे, कारण यापूर्वी आपण या कॉन्टॅक्टवरनं एक ईमेल पाठवला होता म्हणून तो अदर कॉन्टॅक्टमध्ये आलेला आहे. त्यामुळे कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आरती रानडे हा एकच कॉन्टॅक्ट आहे. आता आपण आलेल्या ईमेलचा आधार घेऊन कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये कॉन्टॅक्ट कसा वाढवायचा हे पाहूया. यासाठी मी एका दुसऱ्या ईमेलला गेलो की आणि त्या ईमेलमध्ये कॉन्टॅक्ट लिस्टला गेलो, त्याच्यामध्ये अजय लेले यावर क्लिक केलं. या नावावरती क्लिक केल्यानंतर ह्या इकडे वरती एक एनवलपसारखी खूण दिसते, त्यावर क्लिक केलं. त्यावर क्लिक केलं की मी हा ईमेल कंपोज करायला जातो. ह्या इकडे आता अजय लेले हे नाव लिहिलेलंच आहे आणि या नावामध्ये जीमेलनी त्याचा ईमेल ॲड्रेस लिहून ठेवलेला आहे. आता आपण सब्जेक्ट आणि मला जो मेसेज पाठवायचा आहे तो देऊया. या मेसेजमध्ये मी सब्जेक्ट घातला आणि जो मेसेज द्यायचा आहे तो दिला आणि याच्यानंतर मी सेंड या शब्दावर क्लिक केले. हे केल्यामुळे हा मेसेज आता अजय लेले यांच्या अकाउंटला गेला. अजय लेले यांच्या अकाउंटला मी आलो. अजय लेले यांच्या इनबॉक्सला एक नवीन ईमेल आलेला आहे असं तो दाखवतो. आता हा ईमेल राजेंद्र मंत्री यांच्याकडनं आलेला आहे आणि त्याचा सब्जेक्ट पिकनिक आहे. याच्यावर मी क्लिक केले की हा ईमेल ओपन केला जाईल आणि त्याच्यामध्ये माझा जो मेसेज आहे तो देखील दिसेल. आता राजेंद्र मंत्री यांचा ईमेल ॲड्रेस आपल्याला अजय लेले यांच्या अकाउंट लिस्टमध्ये किंवा कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये ॲड करायचा आहे. हे करण्याकरता तुम्ही ह्या इकडे मोर या शब्दावर क्लिक करा आणि add Rajendra Mantri to contact list याच्यावर क्लिक केला तर माय कॉन्टॅक्ट्समध्ये दोन कॉन्टॅक्ट्स तुम्हाला दिसतील की आरती रानडे हा जो कॉन्टॅक्ट होता तो तुम्ही अगोदर ॲड केला होता आणि त्याच्यानंतर आत्ता जो ईमेल आला त्याच्यावरनं हा राजेंद्र मंत्री फिफ्टी सेवन हा कॉन्टॅक्ट तुम्ही आत्ता ॲड केला आणि अदर कॉन्टॅक्टमध्ये हा राजेंद्र मंत्री पन्नास हा तुम्ही कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये घातला नाही आहे, पण तुम्ही एकदा वापरलेला आहे, यामुळे असे तीन कॉन्टॅक्ट तुम्हाला आलेले दिसतील.
अशा पद्धतीने तुम्ही पहिली पद्धत म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये जाऊन नवीन कॉन्टॅक्ट हा ऑप्शन ॲड करून, हा ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही कॉन्टॅक्ट वाढवू शकता, किंवा तुम्हाला जे ईमेल आलेले आहेत इनबॉक्समध्ये त्यामधील मोर या ऑप्शनला जाऊन त्यातला जो कॉन्टॅक्ट आहे तो देखील तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही जाऊन वाढवू शकता. आता आपण एका जीमेलच्या अकाउंटमधून काही कॉन्टॅक्ट सिलेक्ट करून ते जीमेलच्या दुसऱ्या अकाउंटमध्ये कसे टाकायचे हे बघूया. याकरता दोन कमांडचा आपल्याला वापर करावा लागेल. पहिली कमांड म्हणजे Export आणि दुसरी कमांड म्हणजे import. हे करण्यासाठी सर्वप्रथम ज्या अकाउंटमधनं आपल्याला कॉन्टॅक्ट घ्यायचे आहेत त्या अकाउंटला जाऊया. आता मी एका अकाउंटला आलेलो आहे, राजेंद्र मंत्री पन्नास, आणि यामधले पहिले तीन कॉन्टॅक्ट्स मी सिलेक्ट केले. त्याच्यावर क्लिक केलं की ते सिलेक्ट होतात, एक दोन तीन. आणि ह्या इकडे मोर ही खूण आहे, तिकडे येऊन मी ते Export करतो. Export केल्यानंतर हा मेनू दिसतो, त्यामधील पहिला ऑप्शन तुम्ही निवडा आणि Export ही कमांड द्या. ही कमांड दिल्यानंतर जो मेनू दिसतो त्याला ओके करा. ओके केल्यानंतर या डाउनलोड जो ऑप्शन आहे तिकडे तुम्हाला हिरवा बाण दिसेल. हा हिरवा बाण दिसतो याचा अर्थ तुमचे कॉन्टॅक्ट Export झालेले आहेत. यानंतर तुम्हाला हे कॉन्टॅक्ट ज्या जीमेलच्या अकाउंटमध्ये आणायचे असतील त्या अकाउंटमध्ये जा. येथे मी आता अजय लेले हा अकाउंट घेतलेला आहे आणि याच्यामध्ये माझ्याकडे फक्त या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये दोन कॉन्टॅक्ट दिसत आहेत. येथे मला हे मगाशी तीन सिलेक्ट केलेले आणि Export केलेले कॉन्टॅक्ट्स आहेत ते इकडे import करायचे आहेत. आता यासाठी मोर या कमांडला जायचं आणि import हा ऑप्शन निवडायचा. Import हा ऑप्शन निवडल्यानंतर तो म्हणतो की तुम्हाला तुम्ही जी import करायची फाईल आहे ही तुम्ही मला कुठे आहे त्याचा ॲड्रेस द्या. यासाठी ब्राउजमध्ये जायचं आणि हे कॉन्टॅक्ट्स डाउनलोडमध्ये होते त्यावर क्लिक करायचं. या डाउनलोड्स या फोल्डरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व फोल्डरच्या खाली ह्या इकडे Google dot C S V हा ऑप्शन दिसेल. तो ती फाईल तुम्ही सिलेक्ट करा आणि त्यानंतर ओपन या कमांडला जा आणि import ही कमांड ही import कमांड दिल्यानंतर कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये एकंदर पाच कॉन्टॅक्ट दिसतील. दोन अगोदरच होते आणि हा पहिला सुप्रिया मंत्री, नंतर आरती रानडे हा नवीन अकाउंट आणि अभय पठारे हे तीन अकाउंट नंतर आलेले आहेत. आरती रानडे यांचं नाव एकच आहे पण दोन्ही अकाउंटला ईमेल ॲड्रेस वेगळा आहे म्हणून तो वेगळा कॉन्टॅक्ट म्हणून ट्रीट केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही Export आणि import या कमांडचा वापर करून नवीन कॉन्टॅक्ट तुम्ही घेऊ शकता.